नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीविषयी महत्त्वपूर्ण प्रश्नसंच घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का. तर मित्रांनो, असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारताचे प्रथम लोकपाल म्हणून यांची नियुक्ती झाली. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, न्यायमूर्ती पिनाकी चंद्र घोष यांची भारताचे प्रथम लोकपाल म्हणून नियुक्ती झाली. प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणता अधिकार न्यायाधिकरण म्हणून भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद दोनशे सत्तावीस नुसार ग्राह्य आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंचायत कोर्ट हा अधिकार न्यायाधिकरण म्हणून भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद दोनशे सत्तावीस नुसार ग्राह्य आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणाच्या अनुमोदनाने सर्वोच्च न्यायालय दिल्ली सोडून भारतीय इतर ठिकाणी सुद्धा चालवले जाऊ शकते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भारताचे राष्ट्रपती यांच्या अनुमोदनाने सर्वोच्च न्यायालय दिल्ली सोडून भारतातील इतर ठिकाणी सुद्धा चालवले जाऊ शकते. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदाने भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला स्वेच्छा अधिकार क्षेत्र प्रदान केले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अनुच्छेद एकशे छत्तीस नुसार भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला स्वेच्छा अधिकार क्षेत्र प्रदान केले आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, सर्वोच्च न्यायालयाचा सल्लादायी कार्यक्षेत्राचा उपयोग कोण करतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपती हे सर्वोच्च न्यायालयाचा सल्लादायी कार्यक्षेत्राचा उपयोग करतात. प्रश्न क्रमांक सहावा, जेव्हा नवीन संविधानाने न्यायालयाचा आरंभ केला तेव्हा भारताच्या सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची एकूण संख्या किती होती? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आठ एकूण न्यायाधीशांची संख्या होती. प्रश्न क्रमांक सातवा, दोन राज्यामधील वाद हा कोणाच्या अधिकार क्षेत्रात येतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सर्वोच्च न्यायालयाचे मूळ अधिकार क्षेत्रामध्ये दोन राज्यामधील वाद हा येतो.
प्रश्न क्रमांक आठवा, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोणत्या दिवशी अस्तित्वात आले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी भारताचे सर्वोच्च न्यायालय अस्तित्वात आले. प्रश्न क्रमांक नववा, न्यायालयीन सक्रियचा प्रवाह यांनी सुरू केला. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर न्यायमूर्ती पी एन भगवती यांनी न्यायालयीन सक्रियचा प्रवाह सुरू केला. प्रश्न क्रमांक दहावा, सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश होण्यासाठी किमान वयोमर्यादा किती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर पस्तीस वर्ष सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश होण्यासाठी वयोमर्यादा आहे. प्रश्न क्रमांक अकरावा, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला पदमुक्त करण्यासाठी डॅशची गरज असते. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर महाभियोग प्रक्रियाची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला पदमुक्त करण्यासाठी गरज असते. प्रश्न क्रमांक बारावा, भारतात सर्वोच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्तीसह किती न्यायमूर्ती आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर सत्तावीस भारतीय सर्वोच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्तीसह न्यायमूर्ती आहेत. प्रश्न क्रमांक तेरावा, केंद्र विरुद्ध राज्य यांच्यातील वादावर निर्णय देणे हा सर्वोच्च न्यायालयाचा कोणत्या स्वरूपाचा अधिकार आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर प्रारंभिक अधिकार आहे. प्रश्न क्रमांक चौदावा, फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे सर्वोच्च न्यायालयामध्ये रूपांतर कधी झाले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे सर्वोच्च न्यायालयामध्ये रूपांतर झाले. प्रश्न क्रमांक पंधरावा, इसवी सन एकोणीसशे सात मध्ये महर्षी कर्वे यांनी हिंगणे येथे ही संस्था स्थापन केली. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर महिला विद्यालय ही ही संस्था इसवी सन एकोणीसशे सात मध्ये महर्षी कर्वे यांनी स्थापन केली. प्रश्न क्रमांक सोळावा, भारतात कृषी मूल्य आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एकोणीसशे पासष्ट या वर्षी भारतात कृषी मूल्य आयोगाची स्थापना केली होती.
प्रश्न क्रमांक सतरावा, संगणकाचा वेग व क्षमता कशावर अवलंबून असते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रॅमवर संगणकाचा वेग व क्षमता अवलंबून असते. प्रश्न क्रमांक अठरावा, खालीलपैकी कोणी प्रवासी रोजगार ॲप सुरू केले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सोनू सूद यांनी प्रवासी रोजगार ॲप सुरू केले आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, भारतामध्ये पिन कोड झोन किती आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नऊ भारतामध्ये पिन कोड झोन आहेत. प्रश्न क्रमांक वीसवा, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे. प्रश्न क्रमांक एकवीसवा, राज्यसभेच्या प्रत्येक सदस्याला किती वर्षाचा कार्यकाळ मिळतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सहा वर्षाचा राज्यसभेच्या प्रत्येक सदस्याला कार्यकाळ मिळतो. प्रश्न क्रमांक बावीसवा, रवी वर्मा कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चित्रकला या गोष्टीसाठी रवी वर्मा प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक तेवीसवा, नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंडित नेहरू हे नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक चोवीसवा, महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, छत्तीस महाराष्ट्रात एकूण जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, मराठी भाषा लेखनासाठी कोणत्या लिपीचा वापर करतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, देवनागरी या लिपीचा वापर मराठी भाषा लेखनासाठी करतात. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, पुरुषवाचक सर्वनामाचे किती प्रकार पडतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तीन प्रकार पुरुषवाचक सर्वनामाचे पडतात. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, एक ग्रॅम प्रथिनांपासून किती ऊर्जा मिळते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चार किलो कॅलरी ऊर्जा एक ग्रॅम प्रथिनांपासून मिळते.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, पशु व प्राण्यांच्या संरक्षणासाठी संसदेने वन्यजीव संरक्षण कायदा कधी संमत केला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन एकोणीसशे बहात्तर या दिवशी पशु व प्राण्याच्या संरक्षणासाठी संसदेने वन्यजीव संरक्षण कायदा संमत केला. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, खालीलपैकी कशात कॅल्शियमचे प्रमाण अधिक असते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दुधामध्ये कॅल्शियमचे प्रमाण सर्वात अधिक असते. प्रश्न क्रमांक तीसवा, कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा या ठिकाणी आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, करबुडे या ठिकाणी कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा आहे. प्रश्न क्रमांक एकतीसवा, दिल्ली हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, यमुना या नदीकाठी दिल्ली हे शहर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, जस्ताचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजस्थान या राज्यामध्ये जस्ताचे सर्वाधिक उत्पादन होते. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. प्रश्न क्रमांक चौतीसवा, नव्या युगाचे दूत म्हणून कोणास संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजा राममोहन रॉय यांना नव्या युगाचे दूत असे संबोधले जाते. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केव्हा केली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठराशे सत्त्याण्णव या वर्षी स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, हिंदू नेपोलियन म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्वामी विवेकानंद यांना हिंदू नेपोलियन म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सदतीसवा, राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बारा जानेवारी या दिवशी राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक अडतीसवा, मराठी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळाला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कृष्णात खोत यांना मराठी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस मिळाला आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, आंतरराष्ट्रीय मानवी एकता दिवस दोन हजार तेवीस कधी साजरा केला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वीस डिसेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय मानवी एकता दिवस दोन हजार तेवीस साजरा केला होता. प्रश्न क्रमांक चाळीसवा, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कोण घेते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्र निवडणूक आयोग महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.